हॅलो नमस्कार मित्रांनो, देवभूमी कोकणच्या अजून एका मस्त व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कोकणात सध्या मे महिना सुरू होतोय आणि मे महिन्याचा कडक उन्हाळा सुरू झालेला आहे आणि ह्या उन्हाळ्यात मस्तपैकी निसर्गरम्य ह्या कोकणात चैत्राची पालवी फुलते, त्यासोबत सणवार अजून धामधुमीत सुरूच आहेत आणि त्याच्यासोबत पाऊस येण्याआधी कोकणी माणसाची घरं बांधणीचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. सध्या कोकणी माणसाची जीवनपद्धत बदललेली आहे. सुरुवातीला कुडाची घरं बांधणारा कोकणी माणूस हळूहळू मातीची घरं, त्याच्यानंतर विटांची घरं आणि आता कोकणाच्या ज्या कातळसड्यांवरती मुबलक प्रमाणात जांभा दगड मिळतो, म्हणजे चिऱ्याचा दगड, तर त्या दगडापासून असे छान चौकोनी लाल असे चिरे बनवले जातात आणि त्या चिऱ्याची घरं बांधण्याचा कल सध्या कोकणी माणसाचा वाढलेला आहे. कारण खूप वर्ष टिकाऊ असं हे बांधकाम चिऱ्याच्या घरांचं होतं आणि त्या चिऱ्याच्या घराचं बांधकाम कोकणात मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. तसंच माझ्या पाठीमागे बघताय जे घराचं बांधकाम सुरू आहे तर ते आमचं स्वतःचंच बांधकाम आहे. याच्या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये आपण चौथऱ्यापर्यंत बांधकाम होत असताना काम बघितलं आहे. चौथऱ्याचं बांधकाम होऊन आता भिंतीचं बांधकाम गेले दोन दिवसापासून सुरू आहे. गेले महिनाभर आपलं हे बांधकामाचं काम चालू आहे. माझा हा विचित्र अवतार बघून तुम्हाला पण थोडंसं अजब वाटेल, कारण मी सुद्धा यांच्यासोबत किरकोळ किरकोळ काही कामं करतोय, त्याच्यामुळे आज हा वेगळा अवतार झालेला आहे. कारण प्रत्यक्षात आपण काम केल्याशिवाय कामात मजा येणार नाही आणि काम होणार नाही. स्वतःच्या हाताने जे घर उभं राहतं तर त्याची मजाच वेगळी असते. चिऱ्याचं बांधकाम कशा पद्धतीने केलं जातं कोकणात आणि ते कशा पद्धतीने टिकाऊ आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
बरं, हे जे घराचं काम चालू आहे तर बरीचशी घरं कोकणात आता चिऱ्याचीच होत आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावर प्लास्टर आणि मग स्लॅब. आता मातीची घरं सहसा कोणी बांधत नाही, कारण चिरा अजूनपर्यंत खूप स्वस्त आणि मुबलक प्रमाणात आहेत. अक्षय नवले खेडशी गावातले, तर त्यांना आम्ही हे काम दिलेलं आहे. ते स्वतः मिस्त्रीचं काम करतात आणि त्यांच्यासोबत ही पूर्ण टीम. काल सकाळी काम चालू झालं होतं चौथऱ्याच्या वरचं. काल सकाळी पाच लाईनीचं काम पूर्ण करून पुन्हा आज सकाळी ते काम सुरू केलेलं आहे. अत्यंत स्पीडली काम चालू आहे, म्हणजे चार दिवसात लेंटलपर्यंत काम पूर्ण करायचं टार्गेट त्यांनी ठेवलेलं आहे आणि नक्कीच पूर्ण होईल. तर आपल्यासोबत अजून एक यांच्यामध्ये अवलिया कलाकार, म्हणजे पूर्ण हे नमन कलाकार आहेत. कोकणात आमचे बरेचसे जे लोक आहेत ते नमनप्रेमी आहेतच, स्वतः नमनमध्ये काम करणारे आहेत आणि हे सगळे जे आहेत ते कुठे ना कुठेतरी नमनमध्ये काम करणारे माणसं आहेत. खेडशी गावातलं महालक्ष्मी नमन मंडळ बऱ्याच लोकांनी बघितलं असेल त्यांचं नमन, तर त्यातलेच हे मिस्त्री आहेत आणि ते स्वतः त्या नमनामध्ये काम केले आहेत. अजित गौतडे स्वतः पेंद्याची भूमिका वगैरे बघतात, तर त्यांचं त्यांनाच विचारू या चिऱ्याच्या बांधकामाबद्दल. अजित दादा, चिऱ्याचंच बांधकाम का करावं, तुम्ही काय सांगाल आमच्या लोकांना?
मला आता कसं आलं, जुनी पद्धत गेली, जुनी पद्धत आता गेली ना, म्हणून आता चिऱ्याचं बांधकाम सगळीकडे लोक करतात.
जरा माझ्याकडे बघून सांगा. हां, पण काय विशेष काय चिऱ्याचं बांधकाम करण्यात, मातीचं किंवा आता विटांचं का करू नये?
विषय म्हणजे टिकाऊ, विटा टिकाऊ ना आपल्याकडं.
हां,
आपल्याकडं खाऱ्याट हवामान असल्यामुळे विटा टिकत नाही,
चिऱ्याचं बांधकाम टिकाऊ आहे.
टिकाऊ आहे.
बरं, आता चिऱ्याचा कसा लोड आपल्याकडे मिळतोय आपल्या साड्यांवरती?
आता आपले साडेपाच सहा हजार रुपये मिळतो.
एक लोड पडतो. एक लोड म्हणजे दोनशे चिरा, बरोबर.
हा, एक लाख दोनशे रुपये, बरोबर.
आणि एक चिराचं माप काय असतं, लांबी रुंदी?
पंधरा इंच, पंधरा बाय नऊ
पंधरा इंच लांब आणि नऊ इंच रुंदी, रुंदीचं माप आहे.
इंच रुंदी. हां
तरी हे बांधकाम आपण जर केलं, ह्याला प्लॅस्टर जर नाही लावलं तरी असंच चिऱ्याचं मोकळं बांधकाम किती वर्ष टिकेल घर ते?
हां, पन्नास वर्ष.
पन्नास वर्ष.
हां, जाऊ शकतो.
त्याच्यापेक्षा जास्ती जाऊ शकतं का? कारण मी अडीच तीनशे वर्षाची जुनी पण बांधकाम बघितलेले आहेत. आपलं जुनं बा घराचं जे बांधकाम होतं म्हणजे जवळ चार पिढ्या त्यातून घेऊन निघून गेल्या आणि त्याचा जोत्याचा म्हणजे चौथऱ्याचा चिरा आपण जेव्हा काढला ना तर तो अत्यंत टणक आणि चांगला होता. म्हणजे तो आपण ह्याच्या भरावाला पण वापरलेला आहे फोडून. तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे घरं बांधलेत?
मी आता भरपूर ठिकाणी गावगावातून घरं बांधलेली आहेत.
म्हणजे ratnagiri तालुका, तालुक्याच्या बाहेर कुठं काम केलं आहे काय?
हा, पूर्ण सांगली.
सांगलीत काम केलेलं आहे.
हा,
तरी सांगलीत किती, म्हणजे एकच काम केलं आहे का अनेक कामं केलेले आहेत?
सांगली आता किती एकच ना रे.
अक्षयदा म्हणतायत सांगलीत तीन घरं प्लॅस्टर सहित केलेले आहेत.
चाळीस बाय बेचाळीसची विहीर बांधलेली आहे एकाच त्याच मालकाची. बरोबर. नुसतं फक्त घर बांधणीचं काम करत नाहीत, तर विहीर बांधणे किंवा बांध असतील, त्यानंतर प्लास्टरचे कामंसुद्धा हे लोकं करतात.
सोलापूरला पण केलंय, सोलापूर तिकडून चिरा गेला.
सोलापूरला सुद्धा काम केलेलं आहे. म्हणजे कसं, तुम्ही जिथे घर किंवा काम करता तर ज्या मालकाचं काम केल्यानंतर त्या मालकाला जेव्हा त्या घराचे कामाची पसंती येते किंवा जी लोकं बघतात काम चालू असताना, तर ते त्यांना पुढे बोलवत असतात. आणि आमचाच आत्याभाऊ त्याच्या ओळखीने त्यांचा आम्हाला संपर्क क्रमांक मिळाला आणि त्यांनी आम्हाला अक्षयदादाची भेट घालून दिली आणि आम्ही त्यांना ह्या कामासाठी आमचं काम दिलेलं आहे. तर तुम्हालाही जे बांधकाम केलेलं आहे एकंदरीत बघण्यावरून आवडत असेल त्यांचं काम आणि त्यांना जर बोलवायचं असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन. आपल्या स्क्रीनवरती पण जो कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय ते डायरेक्ट अक्षयदादाचा आहे. तुम्ही त्यांच्यावरती डायरेक्ट थेट तुम्ही संपर्क करून तुम्हाला तुमच्या का बांधकामासाठी त्यांना बोलवू शकता, त्यांच्याशी चर्चा करू शकता. आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याच गावातल्या आपल्याच कोकणातल्या माणसाला एखादा रोजगार मिळून आपण देऊ शकतो, त्यात आपलाच आनंद आहे. काल जे लाईन लावल्या होत्या तर त्याच्यामध्ये आता गॅप भरायचं काम राहिलं होतं, ते स्वतः अजीदादा करतायत. आणि ते वरती आता बांधकाम जे चालू आहे तर सगळ्यात मोठं चिऱ्याचं बांधकाम हे सहसा कोणाला जमत नाही, ते कौशल्यपूर्ण काम आहे. म्हणजे प्रत्येक चिरा हा व्यवस्थित लाईनवरती लावला जातो. आता ह्यातला कोणीही ट्रेनिंग घेतलेला किंवा शिकलेला माणूस नाही आहे, तर अनुभवातून शिकलेला आहेत. आपल्या वडिलोपार्जित लोकांसोबत काम करता करता ते हे काम करतायत. जसे दादा आत्ता वरती चिरे ठेवायचं काम करतायत, म्हणजे आधी अजीदादांसारखे जे सिनियर लोक आहेत तर त्यांच्या हाताखाली काम करत करत शिकतात आणि पुढे मग स्वतः त्या कामातले ते एक्सपर्ट होतात. तर त्याच्यामध्ये बरेच प्रकार असतात हे बांधकाम करत असताना, ज्याला आपण म्हणतो हा आहे मिस्त्रींचा वलंबा, जो की वरचा जेव्हा आपण चिरा ठेवतो तेव्हा खालच्या चिऱ्याबरोबर तो लेवलमध्ये आलाय की नाही तर तो हा बघितला जातो.
असं असं
हे बघा अजीदादा आपण ठेवून दाखवत आहेत. वर त्याला दोन भाग असतात, एक ह्याला काय म्हणतात,
अवलबा हे गोटी.
ही गोटी आणि हा वलंबा.
हो, वलबा असा लावायचा.
गोटी धरून ठेवायची आहे दगडाला. एक मिनिट तुम्हाला दाखवतो, अजीदादा दाखवत आहे आपल्याला.
हा बघा असा असतो हा, तर खालच्या जिराला पण असा लावायचा, तो परफेक्ट समजतो आपल्याला.
असा ठेवलं ना, हा
आणि ही लाईन दुरी असते, ह्या लाईन दुरीप्रमाणे आम्हाला लेवल समजते. कसं लावायचं.
बरोबर, ही लाईन दोरी आहे.
हां,
एक जे चिरे आपल्याला एका रेषेत दि दिसत आहेत, इथून जर बघितलं ना तर शेवटचा चिरा आणि हा चिरा एकदम लेवलमध्ये दिसेल. आणि ती दो लाईन पण बघा, पूर्ण लाईनमध्ये दिसणार, तुम्हाला दाखवतो. एक चिरा इकडे तिकडे तुम्हाला सरकलेला दिसणार नाही. हे बघा, हे काय कोणतं दुसरं टेक्निक शास्त्र वापरत नाही, तर आमच्याकडे वलंबा हा एक प्रकार आणि लाईनदोरी प्रकार असतो, त्याच्यावरती हे कळतं. भिंत बघा एकदम, ते पण दाखवूया.
चिरे तोडायचं दाखवा.
<laughs> आजीदादा म्हणतात चिरे कसे तोडतात. जेवढ्या मापाचा चिरा हवा आहे मध्ये गॅप भरायला किंवा एखादा अख्खा चिरा कमी करायचा असेल तर तो दादा ह्या हातातल्या का हाताला काय म्हणतात? पिकाव. त्याला दोन भाग आहे, एका बाजूला पातं आहे आणि एका बाजूला टोक आहे. टोक तोडायला आणि पातं एकदम धार मारायला, लेवल करायला. तर छोटा साईजचा चिरा त्यांनी तयार केलेला आहे. ओके, बघा यंगस्टर तरुण लोकंसुद्धा आहेत ह्या टीममध्ये. एकदम आपल्यासारखे तरुण अशा कामाला लाजतात खरं, मजुरी किंवा असं रोजंदारी करायला, पण नोकरदार लोक ऑफिसमध्ये बसून जेवढं रोजंदार कमवत नाही तेवढं ह्या कामातसुद्धा आहे. फक्त तुमच्याकडे थोडीशी हुशारी आणि स्किल पाहिजे. आणि इथे अजून एक हत्यार बघायला मिळेल, थापी, जे की सिमेंट लावायला गमेल पाहिजेच. वलंबा आहे, आलेला आहे. एकदम हसत खेळत काम चालू आहे आपल्या इथं. बरं, सगळ्यात भारी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिरे जरी तुम्हाला एका रेषेत दिसले असले तरी ते जशी लादी किंवा चौकोनी भाग जोडून लावतात तसं जोडून लावला जात नाही. तर त्याला हा जो एक मागे एक पुढे चिरा लावण्याची पद्धत आहे त्याला आम्ही आमच्या ग्रामीण भागात कोकणी भाषेत सांदमोड म्हणतो. म्हणजे तुम्ही बघितलात ना की तुम्हाला एक चिरा एका रेषेत कुठेही सिमेंटची लाईन लावलेली दिसणार नाही. तर इथे बघा, हा जो चिरा आहे हा पुढे आला आहे, पण दुसरा चिरा ठेवताना मागे ठेवलेला आहे. आणि ह्याच्या पुढे जरी एखादा चिरा ठेवला गेला तरी त्याच्यानंतरचा वर चिरा ठेवला जाणार आहे, तो दोघांच्या मध्ये ठेवला जाईल. आता हा पुढे लाईनमध्ये एक चिरा ठेवला जाईल. तो ठेवताना पण बघा त्याची ही जी उभी लाईन येणार आहे ना, तर ती ह्याच्या समोर आलेली नाही आहे, ती पुढे जाऊन दुसऱ्या चिऱ्याला जोडते. म्हणजे जर भूकंपसारखा प्रकार किंवा भिंतीला जर मोठा धक्का आतून बाहेरून लागला किंवा वरती जे लोडिंगचं काम होणार आहे त्याच्यावर भिंतीला उभी तडा कधीच जाणार नाही. किंवा हे चिरे जरी एखादा चिरा काढायचा झाला तरी सहज आपण तो चिरा काढून तिथे मध्ये एका दरवाजा करणं, खिडकी करणं अशा गोष्टी भविष्यात करता येतात. ते सांदमोडीमुळे ते दगड ते चिरे एकमेकांना घट्ट धरून ठेवतात आणि आपल्याला ते बांधकाम म-, अधिक मजबूत होतं. आता मध्ये पॅसेज खिडकीसाठी ठेवतायत. आत्ता आपण किचनमध्ये उभे आहोत, तर किचनची मुख्य खिडकी इथे होणार आहे. तर ती खिडकीचं काम म्हणून ती जागामध्ये गॅप ठेवलेला आहे आणि त्या पद्धतीने हे ठेवते. आणि दोन चिऱ्याच्या मध्ये थापीच्या मदतीने सिमेंट खोचणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून दोन्ही चिरे एकत्र जोडून राहतील. इथे लाईन दुरी दोन दोऱ्या ओढलेल्या आहेत, ही जे बारीक दिसते पूर्णपणे चिरा एका रेषेत दिसेल, कुठे वाकडा कुठे आत बाहेर तुम्हाला अजिबात दिसणार नाही. बघा, हे परफेक्ट बांधकाम आहे.
कडक उन्हाळा आहे आणि खूप प्रमाणात उष्णता वाढलेली आहे, गरमी होते आहे आणि त्या गरमीतसुद्धा काम चालू आहे. हे काम करताना खूप मेहनत आणि कष्टाचं काम आहे. म्हणजे फक्त चिरे लावणं जे सोपं वाटत असेल तरी तितकं नाही. वाहतूक आहे, सिमेंट वाळू आणणं, त्याच्यानंतर चिरे वाहतूक करून इथे आणणं, उन्हात उभे राहून ते उचलणं, कारण एक चिरा पंधरा ते वीस किलोपेक्षा जास्ती वजनाचा चिरा असतो. असे चिरे उचलणं सारखं लावणं, कारण आत्तापर्यंत जवळजवळ अडीच हजार चिऱ्याचं काम माझ्या मते झालं असेल. पूर्ण तीन हजार दोनशे चिरेचं, तीन हजार चारशे चिरे लावले जातील, म्हणजे सतरा लोड तेवढं कामही होणार आहे. तिथे आम्ही वरती एक टाकी बसवली आहे, जेणेकरून बांधकामावरती पाणी मारायला सोपं पडेल. बांधकामावरती जेवढं पाणी पडेल ह्या चिऱ्यावरती, जेवढं भिजेल पावसात किंवा पाण्यात, तेवढे चिरे अधिक कडक होतात, स्ट्रॉंग होतात आणि त्याची पुढे जी लाईफ आहे ती वाढत जाते. घर बांधताना किंवा घराचं डिझाईन प्लॅनिंग करताना आम्ही काय कुठून इंजिनियर किंवा टेक्निकल माणसाचं काय सजेशन घेतलं नव्हतं. आमचं आम्ही घरी बसून आणि मिस्त्रींशी चर्चा करून हे घर बांधण्याचा नियोजन केलेलं आहे. त्याचं साधं लेआउट, साधं स्ट्रक्चर आपण आखलेलं आहे. तर मी आत्ता हॉलमध्ये उभा आहे, हे हॉल असेल तर हॉलचं जे माप घेतलं होतं मी, तर ते चौदा बाय पंधरा एवढं त्याचं माप येतं आहे. हा इथे पोर्च म्हणजे गॅलरी किंवा थोडासा व्हरांडा असा राहणार आहे. एंट्री पॉईंट हा इथून आपण आतमध्ये घराकडे येण्यासाठी जागा मिळेल आपल्याला. आणि हा हॉल जेव्हा बांधकाम पूर्ण होईल तेव्हा त्याचं अजून स्ट्रक्चर आपल्याला कळेल. मेन गेट इथे आहे, इथून आपण जेव्हा आत येऊ तर हा दुसरा दरवाजा आहे तर तो किचनकडे जाईल. हा इथे पाठीमागे एक बेडरूम आहे, त्या बेडरूमकडे जायला हा इथे दरवाजा. आणि इथे छोटीशी आम्हाला देवरूम करायची आहे. ही एक दोन नंबरची बेडरूम आहे, थोडी आम्ही छोटी घेतली आहे. ल रुंदीला आठ आणि लांबीला चौदा फूट असं त्याचं मेजरमेंट आहे. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर ही थोडीशी मोठी बेडरूम घेतलेली आहे, दहा बाय चौदा फुटाची असेल. आणि त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम म्हणजे मास्टर बेड टाईप ते करतोय, त्याचं चालू आहे काम. इथून त्याचा दरवाजा बाहेर जायला होईल. आणि जेव्हा आपण बेडरूममधून बाहेर पडू किंवा हॉलमधून इथून बाहेर येऊ, त्याच्या समोरच कॉमन टॉयलेट बाथरूम असेल. हे इथे साडेतीन बाय साडेतीनचं टॉयलेट आहे आणि चार बाय सातचं बाथरूम आहे. आणि हे महत्त्वाचं आवश्यक रूम म्हणजे किचन, अकरा बाय आठ गाळा आहे रूमचा. आणि त्याला थोडंसं अटॅच एक छोटीशी गॅलरी ठेवली आहे, जेणेकरून काही साहित्य वगैरे ठेवायला. त्याचं वरचं बांधकाम व्हा व्हायचं आहे.
असा पूर्ण हजार स्क्वेअर फूटचं घराचं काम आहे आपलं चालू. खूप गमती जमती चालतात दिवसभराच्या, त्यांच्या गप्पा गोष्टी ऐकण्यासारख्या असतात. गावातल्या वाडीतल्या कोकणी माणूस म्हटला की बोलका आणि गमतीशीर एकदम कॉमेडी माणूस आहे. मगाशी तुम्हाला जी सानमोड पद्धत दाखवली ना, खिडकीचा स्पेस ठेवण्यासाठी त्यांनी लाईन पकडली आहे उभी, पण लाईन पकडताना त्यांनी सानमोडचा नियम पाळलेला आहे. म्हणजे छोटा दगडचा तुकडा ठेवून त्याच्यावरती एक मोठा ठेवला आणि जे गॅपमध्ये राहिले आहेत त्यात थोडा अजून बारीक पीस टाकून किंवा म सिमेंट वाळू भरून तो ते बंद करतील. म्हणजे त्यांनी पूर्ण ह्याला दगडाला चिकटवला नाही आहे, तर त्याचा वरचा लोड घेण्यासाठी तो दगड तिथे ठेवतील आणि त्याच पद्धतीने ही भिंत अशी पुढे येईल. आता घराच्या वरच्या बाजूला मी उभा आहे, जिथून खूप छान असा व्ह्यू दिसतोय. पूर्ण घराचा चौतरा आपल्याला बघायला मिळेल. हजार स्क्वेअर फूट म्हणजे एकोणतीस बाय एकतीस असं फुटाचं हे माप आहे आणि त्या पद्धतीने हे बांधकाम चालू आहे. वरती स्लॅब होणार आहे, त्याच्यामुळे चौतऱ्याखालचं बांधकाम आणि चौतऱ्यावरचं सुद्धा बांधकाम एकदम थप्पी बांधकाम पद्धतीने चालू आहे. मध्ये आम्ही चौतऱ्याला कॉन्क्रीटची एक रिंगसुद्धा मारलेली आहे. सात फुटावरती वरती बांधकाम आल्यानंतर पुन्हा एकदा एक रिंग होईल आणि त्यानंतर स्लॅबचं काम होईल. खूप असं छान देखणं कोकणातलं एक घर अजून होतं आहे. तर ते घराचं बांधकाम कशा पद्धतीने करतात ते आज आपण बघतोय.
अजी दादा, हे जे सिमेंट वाळूचं मिश्रण करतात ना, त्याचं प्रमाण कसं असतं?
आणि एक बॅग सिमेंट.
एक बॅग सिमेंट. हे जे आता बांधकामासाठी आपण वाळू आणि सिमेंटचं मिश्रण वापरतोय ना, जे की जुन्या काळी चुना वगैरे असं वापरायच्या, सिलिक वाळू वाळू वगैरे, तर आपण ही गोवा वाळू किंवा आमच्या कोकणामध्ये समुद्राची पांढरी वाळू मिळते तर ती आहे. तर वीस गमेले जर वाळू वापरली तर एक सिमेंट बॅग जी पन्नास किलोची येते तर ती वापरली जाते. म्हणजे त्याचं मिश्रण व्यवस्थित होतं. त्याचं पण प्रमाण ठरलेलं आहे, त्यात पाणी किती टाकायचं आणि त्याचं किती मिश्रण करायचं, त्याप्रमाणे तो ठराविक डेपो ज्याला आम्ही म्हणतो ग्रामीण भागात, तेव्हा तो डेपो मारला जातो. तो संपल्यानंतरच पुढचा पुढचं मिश्रण केलं जातं, एकदम करून ठेवलं जात नाही, कारण ते सुकतं उन्हामुळे आणि ते कडक होण्याची शक्यता जास्त आहे आणि पाणी पण जास्त येतं. तर ते आहे थोडं शास्त्रीय त्याच्यामधलं अनुभव आणि वैयक्तिक अनुभव अशा पद्धतीने मिस्त्रीचा वापर करून काम करतायत. बघा मित्रांनो, चिऱ्याच्या घराचं बांधकाम सुरू आहे आणि त्याला एकूण किती खर्च येईल किंवा किती बजेट असेल याचा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. प्रत्येकाच्या आवडीनिवडीवरती हा विषय आहे की त्यांनी घराची डिझाईन किंवा घराचं प्लॅन कसं केलं असेल किंवा अंतर्गत ज्या गोष्टी करायच्या आहेत, कलर असेल किंवा इंटेरियरिंग असेल, तर त्याप्रमाणे खर्च राहतो. आता एक बेसिक जर हजार स्क्वेअर फूटचं घर आता जे मी बांधतोय तर त्याचा जरी खर्च म्हटला तरी मिस्त्रीने सांगितल्याप्रमाणे सतरा लोड चिरा म्हणजे साडेपाच हजार रुपये आम्हाला लोड पडला. त्याप्रमाणे तुम्ही त्याचा हिशोब करा की साडेपाच हजारप्रमाणे सतरा लोड चिऱ्यांचे किती होतील. तर चौथऱ्यापासून चौथऱ्याच्या खालपासून पायापासून हे बांधकाम सुरू आहे. तर त्याच्यानंतर स्लॅबचं बांधकाम आम्ही करतोय, तर जो रिंग आणि वरचा स्लॅब आहे तर त्याचं साडेचार ते पावणे पाच लाखापर्यंत बजेट जाणार आहे, म्हणजे चिरे आणि त्याच्यानंतर मी स्लॅबचं सांगितलं. त्याच्यानंतर ह्याच्यासाठी लागणार आहे ते वाळू आणि सिमेंट. मिस्त्रीने सांगितल्याप्रमाणे पाच ब्रास वाळू ह्या बांधकामासाठी लागणार आहे. आमच्याकडे दोन हजार रुपये ब्रास चालू आहे, म्हणजे पाच ब्रासचे दहा हजार रुपये होतात. त्याच्यानंतर सिमेंट, अल्ट्राटेक कंपनीचा मी सिमेंट वापरलेला आहे. पासष्ट बॅग सिमेंट पूर्ण बांधकामासाठी चिऱ्यासाठी लागेल. त्याच्यामध्ये प्लास्टरचा आम्ही सिमेंट आणि वाळू पकडलेली नाही, फक्त बांधकामा निव्वळ बांधकामाची वाळू. तर पासष्ट बॅग म्हणजे आता साडेतीनशे रुपये एक बॅग चालू आहे. तर त्याप्रमाणे पासष्ट बॅगचा हिशोब तुम्ही स्वतः लावा. त्यानंतर आमच्याकडे जे बांधकामाची मजुरी आहे तर प्रत्येक भागानुसार मजुरी वेगवेगळी असते. मिस्त्रींची जी मजुरी आहे ती आता तुम्हाला मी ह्या व्हिडिओत सांगत नाही, कारण थोडासा गोपनीय विषय आहे मिस्त्रींच्या बाजूने. तर तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा स्क्रीनवरच्या नंबरवरती फोन कराल, त्यांच्याशी बोलाल, तेव्हा ते तुम्हाला सांगतील.
तरी त्याच्यानंतर जी अकुशल मजुरी लागणार आहे, म्हणजे याच्यामध्ये भराव करणं, चर खोदाई करणं, तर ती तीस ते पस्तीस हजार रुपयापर्यंत ती मजुरी जाते. पाण्याचा खर्च, पाणी मारणे वगैरे आणि इतर किरकोळ खर्च, म्हणजे आम्ही नुसतंच निव्वळ बांधकामाचा जो खर्च काढलेला आहे तो अंदाजे आठ ते नऊ लाखाचा आम्ही खर्च काढलेला आहे. म्हणजे हे फक्त साध्या पद्धतीने चिऱ्याचं बांधकाम आणि वरती स्लॅब, त्याच्यानंतर प्लास्टरचा खर्च असेल, लादी असेल, त्याच्यानंतर पुन्हा आतमधलं इंटेरियरिंग डिझायनिंग असेल, दरवाजे असतील, तर हा खर्च वेगळा त्याच्यामध्ये येणार आहे. थोडा खर्च डोईवर जाईल, परंतु ते एकदाच मजबूत हो होईल आपला हा बांधकाम. कमी खर्चामध्ये आपलं जर घर बांधायचं असेल तर माझ्या बाबतीमध्ये बघताय ते घर चालू आहे आणि इथे वरती तर त्याच्यावरती त्यांनी शेल्टरसाठी पत्रा वापरलेला आहे. जर स्लॅब नाही केला, स्लॅबचा खर्च जर कमी केला तर हजार स्क्वेअर फूटच्या घराला पत्रा जर ख काढायचा असेल तर सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये चॅनल आणि जो सिमेंट पत्रा आहे त्याच्या खर्चासहित येतो. म्हणजे कोकणात तुम्ही आयुष्याच्या कमाईतला थोडासा एक भाग म्हणून आणि स्वतःच्या आयुष्याची एक तरतूद म्हणून बजेटमध्ये घर बांधता येऊ शकतं. तर एकंदरीत तुम्हाला साधं पत्र्याचं जरी घर बांधायचं असेल तर चार ते पाच लाखामध्ये एक हजार स्क्वेअर फुटाचं घर तुमचं होऊन जाईल. स्लॅबचा असेल आणि तुमची जास्ती अपेक्षा असेल घराच्या बाबतीत तरी एक दहा लाखापर्यंत बजेट बघून ठेवा, म्हणजे ते त्याप्रमाणे आपल्याला घर बांधता येऊ शकतं. तर त्याप्रमाणे जर आपलं व्यवस्थित नियोजन असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला घर बांधणं अधिक सोपं जाईल. जर नियोजन नसेल तर मग अचानक जे साहित्य लागतं त्यासाठी धावपळ होते आणि जे साहित्य आपल्याला कमी खर्चात मिळणार आहे त्याच्यासाठी डबल खर्च होतो आणि मग खर्च वाढतो, दामदुप्पट जातो आणि मग पुन्हा आपला जो एकूण खर्च आहे तर त्या खर्चामध्ये तफावत पडून मग ते महागात पडू शकतं. त्यापेक्षा जर प्री प्लॅन असेल वर्षाच्या वर्षभराचं, सहा महिन्याचं, जसं तुम्ही कराल त्याप्रमाणे आणि त्या पद्धतीने आपलं घर आपलं चांगलं बांधू शकतो. मित्रांनो, आयुष्यभराची कमाई एकत्र करून घर बांधायचं धाडस करतोय. सुरुवात तर केलेली आहे तुमच्या कृपा आशीर्वादाने. जवळजवळ शंभरपेक्षा अधिक व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवरती आहेत. तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितला असाल, बघितला नसेल तर व्हिडिओ बघा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला आमच्या ह्या कोकणी माणसाची चिऱ्याच्या घराची बांधणी किंवा चिऱ्याचं घर बांधण्याची पद्धत कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि तुमचे काय प्रतिक्रिया असतील, तुमचे काय मत असतील तर कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असंच आपल्या चॅनलवरती सर्वांचं प्रेम असू द्या.